नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 9 फेब्रुवारी 2025. आज आपण आजचा कापूस बाजारभाव पाहणार आहोत. आजचा हा जो कापूस बाजारभाव असणार आहे हा दिनांक 9 आणि 10 फेब्रुवारी या दिवशीचा असणार आहे. याचं कारण असं की मार्केट रविवारी बंद असतं आणि त्यामुळे रविवार आणि सोमवार हे 2 दिवस त्याच्यामध्ये जातात. तर आपल्याला बाजारभावामध्ये काय बदल पाहायला मिळाला आहे, आजचे कापूस दर काय असणार आहेत आणि कापूस बाजारभावाच्या वाढीबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती आजच्या मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आपण गेली 15 दिवस पाहतोय, 15 दिवसापेक्षा जास्त, आता हा तिसरा आठवडा आहे. या 3 आठवड्यामध्ये 2 आठवडे जी आहेत ही पूर्णपणे मंदीमध्ये गेलेली आहेत आणि तिसरा जो आठवडा आहे याच्यामध्ये काही प्रमाणात म्हणजे फक्त 300 रुपयापर्यंत तेजी पाहायला मिळाली आहे. यामध्ये आणखी एक दुसरी बाजू म्हणजे CAIची जी काही अपडेट आहे ही अपडेट फारशी खुली येत नाहीये. यामुळे एक संभ्रम तयार होतोय की नक्की कापूस दरामध्ये होतंय काय. तर असंही होऊ शकतं की कापूस दरामध्ये सध्या काहीतरी खलीबली होते, परंतु आता हे कधी लक्षात येईल, ज्यावेळेस आता सोमवारच्या नंतर मार्केट बदलेल त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी क्लिअर होतील आणि बाजारभाव स्पष्ट होईल. तर ठीक आहे, आजच्या आपण बाजारभाव पाहणार आहोत की आज बाजारभाव काय राहील. तर मार्केट जे आहे 52,700 रुपयावर येऊन थांबलेलं आहे. 100 रुपयांची त्याच्यामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळाली. तर सर्वसाधारण जे मार्केट आहे 6,700 रुपये आपल्याला स्थानिक मार्केट पाहायला मिळणार आहे. म्हणजे अहिल्यानगर असेल, बीड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, तर अशा जिल्ह्यांमध्ये साधारण 6,700 ते जास्तीत जास्त 6,800 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतील. त्यासोबत अकोला किंवा अकोल्याजवळचे जे काही जिल्हे असतील, मग यवतमाळ असेल, अकोला असेल किंवा इतर त्याच्याजवळचे जे जिल्हे असतील त्या ठिकाणी साधारणतः 7,100 हा दर आपल्याला पाहायला मिळेल. काही ठिकाणी 100 रुपये पण कमी असू शकतो, कारण प्रत्येक जिल्हा बदलला म्हणजे रेट आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये रेट बदलतो, कारण घेणारे व्यापारी वेगळे, मेडिएटर वेगळे, त्यामुळं रेट जो आहे हा सुद्धा वेगळाच राहतो. तर एकंदरीत 6,700 ते 7,100 पर्यंत हा दर आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळेल. राजस्थानमध्ये सुद्धा मार्केटची काही तीच परिस्थिती. राजस्थानमध्ये 53,000 मार्केट झालंय, तर मध्य प्रदेशमध्ये 52,700 रुपये, कर्नाटक तेलंगणामध्ये सुद्धा 52,700 आहे, तर गुजरात, पंजाब आणि हरियाणा या 3 राज्यांमध्ये 52,900. आता जे एकूण बाजाराचं जे चक्र सध्या दिसतंय तर हे एक वेगळ्याच दिशेला भरकटलंय किंवा भरकटवलं गेलंय, याच्यामध्ये अजून संभ्रम आहेत, कन्फर्म सांगता येणार नाही, परंतु मार्केट नक्कीच कुठंतरी वेगळ्या दिशेला जात आहे असं दिसतंय. आता याच्यामध्ये कापूस उत्पादकांचा बाजार पाडणं हा एक उद्देश त्याच्यामध्ये असू शकतो किंवा पॉलिटिकल ज्या गोष्टी सध्या ऐकायला मिळतात त्यातून तर हेच दिसतंय की कुठंतरी आपली इमेज खराब व्हायला लागली. एक्सपोर्ट मार्केटमध्ये मार्केट दम धरत नाही आहे. आज कापूस आहे की कापूस कवडीमोल भाव आहे. जवळजवळ 20 दिवस झाले मंदीमध्येच आहे, तेजी त्याच्यामध्ये काहीच दिसत नाही आहे. तर आता ही तेजी किंवा मंदी किती दिवस असू शकते आपल्याला येणारे 3 ते 4 दिवस सांगतील आणि त्याच्यानंतर मग आपल्याला समजेल की कापूस कोणत्या दिशेने जाणार आहे. परंतु यानंतर मित्रांनो लक्ष ठेवा, जर आपल्याला कापूस विक्री करायचा असेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण आताचे जे इंडिकेशन येतील तर हे फायनल इंडिकेशन असतील आणि याच्यानंतर कापूस बाजारभाव जवळजवळ बंद होणार आहे. त्यामुळं कापूस विक्रीचा निर्णय तुम्हाला याच 15 ते 20 दिवसामध्ये घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचा तोटा होणार नाही. आणि सध्या कापूस रेट उतरलेले आहे तर सध्या लगेच विक्रीची घाई मात्र करू नये. शेतकरी काय होतंय की रेट कमी झाली की मग विक्रीची घाई करतात आणि ज्यावेळेस वाढतात त्यावेळेस मग आणखी वाढल, आणखी वाढल, आणखी वाढल अशी वाट पाहत पाहत मार्केट पडू देतं. तर हा एक शेवटचा चान्स तुम्हाला असेल मित्रांनो, मार्केट वाढले की आपला कापूस विक्री करा. अशाच कापूस बाजारभाव अंदाज पाहण्यासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.